हवामान अंदाज आपण बघणार आहोत. खास करून आपण महाराष्ट्रातील हवामान अंदाज बघणार आहोत. आज नागपंचमी 9 ऑगस्ट 2024 आजचा आपण हवामान अंदाज बघणार आहोत. कोकण किनारपट्टीला आपल्याला आज विरळ स्वरूपाच्या सरी आज पडताना आपल्याला दिसेल. इकडे नंदुरबार या भागामध्ये आपल्याला आज चांगला पाऊस आपल्याला अपेक्षित आहे. चांगला पावसाची आज शक्यता आपल्याला नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसते. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्येही जळगाव, नंदुरबार इकडे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतरही आपल्याला इथे दिसेल. इगतपुरी या भागातही विरळ स्वरूपाच्या सरी आपल्याला पडताना आपल्याला इथे दिसेल. इकडे सोलापूर असेल, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड या भागातही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज राहील. इकडे बुलढाणा, मलकापूर या भागातही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज पडेल. अमरावती, नागपूर या भागातही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज अपेक्षित आहे. रात्रीचं वातावरण जर बघितलं तर वातावरण महाराष्ट्रात कोरडं राहील. फक्त पश्चिम किनारपट्टीला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. 10 तारखेचं वातावरण जर बघितलं, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या भागात एकदम हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. मात्र इकडे वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, अचलपूर, गुडगाव या भागात चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला 10 तारखेला दिसते. मराठवाड्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी आपल्याला बघायला भेटेल. 10 तारखेचं वातावरण जर बघितलं, मात्र 11 तारखेपासून हे पावसाचं वातावरण थोडंसं आपल्याला कमी होताना दिसते. पश्चिम किनारपट्टीलाही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 11 तारखेला दिसतोय. जळगाव जिल्ह्यातही आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 11 तारखेला होऊ शकतो. उर्वरित महाराष्ट्रात ठिकठिकाणी आपल्याला एकदम भुरभुर हलक्या स्वरूपाचा पाऊस 11 तारखेलाही असणार आहे. 12 तारखेलाही तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असेल. पश्चिम किनारपट्टीला हलका स्वरूपाचा पाऊस, उत्तर महाराष्ट्रातही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसेल. मात्र थोडंसं आपल्याला 8 दिवसाचा आपल्याला खंड आपल्याला बघायला भेटतोय. खंड जर म्हटला तर तसा अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पडत राहील. काही तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचाही पाऊस आपल्याला त्या 8 दिवसाच्या पावसात खंडात पडणार आहे. तसं बघितलं तर खंड म्हणता येणार नाही. 21 दिवस पाऊस जर नाही पडला तर त्याला खंड म्हणतात. 8 दिवस जर पाऊस उघडला त्याला खंड म्हणता येणार नाही. आणि जो 8 दिवस पाऊस उघडणार त्याच्यातही ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. स्थानिक वातावरण बनूनही पाऊस होऊ शकतो. मात्र 16 तारखेपासून पुन्हा विदर्भाकडून थोडासा आपल्याला पाऊस दिसतोय. 17 तारखेला जर बघितलं इकडे अमरावती, जळगाव जिल्ह्यात मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. पश्चिम किनारपट्टीलाही हलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला अपेक्षित आहे. 18 तारखेचं वातावरण जर बघितलं तर नागपूर, गोंदिया या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला इथे दिसते. इकडे पश्चिम महाराष्ट्रातही हलक्या सरी आपल्याला दिसतील. मात्र 18 ते 22 या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस पडेल अशी अपेक्षा आपल्याला दिसते. हा अंदाज आपला 18 ते 22 23पर्यंत चांगला पाऊस राहील. आता थोडंसं छत्रपती संभाजीनगर पूर्वमध्ये थोडासा आपल्याला पाऊस कमी दिसतोय 18 ते 22 23च्या दरम्यान. मात्र पिकापुरता पाऊस अपेक्षित आहे 18 ते 22च्या दरम्यान. ठिकठिकाणी चांगलाही पाऊस आपल्याला होऊ शकतो. धन्यवाद.